एकतीस मिनिटाचा शुभमुहूर्त आहे. या मुहूर्तावरतीच मंगलमय अशा वातावरणामध्ये मंगलघटिकेला सुरुवात होणार आहे. याची दक्षता पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, ग्रामस्थ मंडळी यांनी घ्यायचं आहे, कारण बऱ्याच लोकांचे मला फोन आले, दोन दहा झालेले आहेत. करीशे शुभं भवंतु. दोघांनी हात लावायचे कलशाला दोन्ही. हरि ओम हरि ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्र संतुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदानाय सागकर्षणाय देवात्पदाय जगत्वशीकरणाय सर्वणं शोभणाय महासंपदं प्रदाय भूमिमंडलता चिरंजीवी वषट्करोष्टकर्षाय वेदुषाय वेदुषाय फटु सर्व कार्य सिद्धी फलप्रदाय वधूवराण. दोघांनी उजव्या हातामध्ये पाणी घ्या. प्राज्ञाद्य ब्राह्मणोदिति श्वेतावारा कल्पे वैवस्वतमन्वन्तरे भरतवर्षे भरतखंडे यमजमानकृतस्य. दोघांनी म्हणायचं आहे मय्यम सकुटुंबाना मातृका देवता पूजनम संकल्पद्वारा विवाह सौख्य कर्मांतर नमस्करोमी. प्रार्थनापूर्वक दोघांनी नमस्कार करा. विष्णवे नमः. विष्णु विष्णु महाविष्णु प्रभा विष्णवे नमः. अनेक रूपदैत्यानं पुरुषोत्तमाय नमः. शिवाचं स्मरण करा, महादेवाचं. बृहस्पती रुक्तामदानि शग्नशद विश्वे देवा सुक्तवासः पृथ्वी मातर्मा यज्ञशीर मधुमणिष्ये मधुजनिष्ये मधुभक्षयामि मधुमतीं देवेभ्यो वास मनुष्यभस्तं मा देवा अवन्तु शोभायै पितॄन्. देवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता आणि मातृका देवता स्मरण करत पाची विड्यावरती अक्षता व्हायचे. कुलदेवता अवायामी, ग्रामदेवता अवायामी, स्थानदेवता अवायामी, मातृका देवता अवायामी, नवग्रहदेवताभ्यो नमः अवायामी, स्थापयामी, पूजयामी. समोर आपण फळं ठेवले, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. दोघांनी शिस्तीत उभं राहायचंय पाठावरती.
त्यांना काय करायचं बघ, घरातलं आपलं लग्न आपण स्वतः पाहिजे, आपला एक तर पोरगा नाही.
वरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेल्या मान्यवरांचे सहर्ष स्वागत. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, एतं प्रदान देवताभ्यो नमो नमः. हरि ओम. इडा देवहूर्मणोर्यत्ननि बृहस्पति रुक्तामदानि शग्नशद्विश्वे देवा देवावन्तु शोभायै पितॄन् वदन्तु. ॐ शांति शांतिः.
सावधान. स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं स्तेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं स्वरं विघ्नेहरं ओझरं मंगलं शुभमुहूर्त सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शरमन्वती सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभुदिनी देवे सदा वंदिता सामान सावधान. अन्नितरतं भिक्षा देही च पार्वती नित्यानंद वराभयकरी सौंदर्य पावनकरी प्रत्यक्ष मातेश्वरी शुभमंगल सावधान. भावी शशी शोभतो हस्ती अंधकतो पै पैंजन घालुणी रुणजुणी प्रेमे वराणाचतो ऐसा देव गणेश वधूवरास वरवा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. जपाकुसुम संकाशं काश्मेयं महोदुतं तमोरिवं नमामि सशनं सोमं शम्भुमृकुटभूषणं धरणीगर्भसंभूतं विद्युत्कान्तियुतं श्यामं नृपेनाप्रीतं सौम्यं सौम्यगुणपन्तं बुधं प्रणमायं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन समीप्रदं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं हेमकुन्दं मृणालाभं दैत्यानां परं गुरुं सर्वशास्त्रं प्रवक्तारं भार्गवं प्रणमायं सिंहकागर्भसंभूतं तं राहु प्रणमायं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मजं घोरं त्वं केतवे प्रणमायं शुभमंगल सावधान. गृहस्थे मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा. दृष्टा दृष्ट वधूवराण करिता दोघे करावी उभी. वाजंत्री बहुबलवराण करणे पूजा सदा मंगल शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सगळे टाळ्या वाजवायचे आहे. पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, ग्रामस्थ मंडळी यांना नम्र विनंती आहे, भोजन केल्याशिवाय कोणी सुद्धा जायचं नाहीये. मुलाचे मामा, मुलीचे मामा, लिंबू कापायचा आहे. वर्तनचं काम झालेलं आहे, जेवणाला जाऊ शकता. मित्रमंडळ, पाहुणे.